झालाय का अभंग पाठ?
हो.
चला म्हणूयात मग. अभ्यासाकडे दुर्लक्ष करायचं नाही.
नाही.
गणित सोडवतेस ना?
हो.
आणि रोज थोड्या वेळ खेळायचं पण, बर का? पण आता तुझ्या हातून चूक तर झालीये, त्यामुळं हेडमास्तर शिक्षा करणार, ती शांतपणे भोगायची, कळलं का?
व्यंकू महाराज, किती दिवस झाले तुम्हाला पाहिलंच नाही, तुमचा आवाज सुद्धा ऐकला नाही. मला तुमची खूप आठवण येते हो. मला करमतच नाही तुम्ही नाही ते.
हो इंदुमाय, अहो इथं काय झुल्यावर बसलाय? शाळा अभ्यास सगळ्याला सुट्टी दिली का आज? हो. इंद्राणीच्या डोळ्यात चंद्रभागा. अ इंदू, काय झालं माय? काय झालं रडायला सांग की. अगं काय झालं रडायला? ऐ मला सांग, सुशीला काय बोलली का तुला? मग करिश्मानं त्रास दिला का? मोठ्या बाई परत काय बोलल्या का तुला?
मला व्यंकू महाराजांची आठवण येते, मला त्यांना भेटायचे.
आणि झालं एवढंच? अगं मग रडण्यासारखं काय त्याच्यात? तू बस बरं इथं. अगं मी घेऊन जाईन की तुला, मग भेटून येऊ त्यांना.
अहो पण ते गेलेत ना निघोजकर महाराजांसोबत दुर्गावी.
कोण म्हणलं तुला? अगं दूरबीर काय नाही, हे आपल्या गंगापुरात आलेत व्यंकट महाराज सेवा करत. <laughs> ए येडा, असं काय झालं ना मला येऊन सांगायचं, हे असं रडत नाही बसायचं काय. आणि हा सुट्टीचा दिवस माझा उद्याच आहे, आजचा नाही, त्याच्यामुळे आज मला जावं लागेल काम. जाऊ. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हा.
आम्ही म्हणू तसं सगळं झालं पाहिजे, हे लक्षात आहे ना तुमच्या?
म्हणजे काय? अहो तुम्ही आमचा मान ठेवून 75,000च्या सुपारीत तयार झालात म्हणजे आमच्यावर
उपकारच केले.